नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकार क्षेत्राच्या स्पर्धेच्या युगात शेतकरी, कष्टकरी व्यक्तींच्या गरजा ओळखून ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक स्वातंत्र्य देत बळकटी देण्याचं कार्य होत मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून आर्थिक विकास साधला जावा असं प्रतिपादन निडसोशी सिद्ध संस्थान मठाचे पंचम शिवलिंगेश्वर महास्वामी यांनी केलं. ते मलिकवाड येथील मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सौंदलगा शाखेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन अण्णासाहेब धोंडीराम पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून हालशुगरचे अध्यक्ष एम पी पाटील, संचालक सुकुमार पाटील, रामगौडा पाटील, अण्णासाहेब इंगळे, शिवगोंडा पाटील होते. महास्वामी पुढे बोलताना म्हणाले, संस्थापक अण्णासाहेब इंगळे यांनी मलिकवाड सारख्या ग्रामीण भागात मल्लिकार्जुनची स्थापना करून ग्रामीण भागातील जनतेचा स्तर उंचावण्यासाठी प्रयत्न केला. देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा कणा असणाऱ्या शेतकऱ्यांना मुख्यभागी ठेवत येथील जनतेच्या विकासासाठी स्थापन केलेल्या व्यवहार करत आपला विकास साधावा असं सांगितलं. प्रारंभी मणिप्र पंचम शिवलिंगेश्वर महास्वामी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात स्वागत जनरल मॅनेजर सागर संकपाळ यांनी केलं. त्यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा व्यक्त केल्या. उद्घाटन प्रसंगी सौंदलगा ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, शोभाताई पाटील, शाखाध्यक्ष नंदकुमार पाटील, सागर पुवार, नरहरी पाटोळे, दत्तात्रय पुवार, संतोष पोद्दार, कृष्णा आरेकर, अशोक कदम, सुधाकर पाटील, कुमार पाटील, सुनील भानसे, मुख्य शाखेचे व्हाईस चेअरमन नागोजी ठोंबरे, राजशेखर बाकळे, धनंजय पाटील, अंकुश खोत, शंकर जाधव, शीतल पाटील, अक्षय इंगळे, दिलावर नदाफ, मल्लिकार्जुन माने, मनोहर कोळी, सदाशिव कोकणे, चंद्रकांत कुडचे, अण्णाप्पा इंगळे, जनरल मॅनेजर सागर संकपाळ यांच्यासह नागरिक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन राजशेखर बाकळे यांनी तर आभार धनंजय पाटील यांनी केले. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुडे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.